मतदार संघातील जनता एक मिनिट त्यांना आज केज मतदारसंघाच्या या सभेला लोकसभेची बीडची अधिकृत उमेदवार महायुतीचे उमेदवार म्हणून मी नम्रपणे आपल्या समोर हात जोडून उभी आहे आपण सर्व येणाऱ्या तेरा तारखेला मला मोठ्या मताधिक्यानी विजयी करून दिल्लीला पाठवावं ही नम्र नम्र विनंती आहे आज महात्मा बसवेश्वरांच्या मिरवणुकीमुळे आपण आवर्जून हा कार्यक्रम या वेळेला घेतलेला आहे मी त्यांच्या चरणी नतमस्तक होते छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्राचं सौंदर्य अबाधित आता आपल्या सर्वांना येणाऱ्या तारखेला चमत्कार करून दाखवायचा विजय तर माझा निश्चित आहे पण तो सन्मानजनक विजय करायचा आहे सन्मान कुणाचा तर सन्मान या महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेचा या बीड जिल्ह्याच्या केलेल्या आगळ्या वेगळ्या पण यशाच्या आणि विकासाच्या पारड्यात पडणाऱ्या निर्णयाचा सम्मान प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा नितीनजी गडकरीना सम्मान सर्वात लाडके माझ्या आयुष्यामध्ये ज्यांना मी खरंच मनापासून खूप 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 मानते ते माझे बंधू छत्रपती उदयन राजे भोसले यांचा त्यांची प्रकृती ठीक नसताना देखील ते आज आवर्जून आपल्या बहिणीला आशीर्वाद देण्यासाठी आलेत तुम्ही म्हणताल भाषणच सुरू केलं पण मी त्या विषयाकडे वळत होते मंचावर सर्व जण आणि या सर्वांची नावं घेण्यासाठी मी आपल्या हात जोडून क्षमा मागते कारण वेळ झालेला आहे मला परळीची पण सभा करायची आहे आणि त्यामुळे मी जास्त वेळ त्याचा घेणार नाही मी एवढंच सांगेन पालकमंत्री म्हणून मी खरंच पालकाची भूमिका बजावली होती होती का नाही मी काम केलं की नाही जे या बीड जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर वर्षात झाल्यानंतर तुमच्या लेखीने पाच वर्षात करून दाखवलं की नाही ते पंकजा मुंडेने केलं नाही ते ग्रामीण विकास मंत्री पंकजा मुंडे केलं ते पंकजा मुंडेने केलं नाही ते पालकमंत्री पंकजा मुंडे केलं जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे केलं आणि ते काम तुमच्या खासदार प्रीतम मुंडेंनी केलं आज आणि काम करत असताना जी लोंग पंच्याहत्तर वर्षात झाली नाही ती योग्य फक्त बारा टक्के शिल्लक आहे अठरा टक्के शिल्लक काम आहे नव्याण्णव टक्के जमीन अधिकृत झाली तरीही आपल्याला समोरचे उमेदवार म्हणतात विकास झाला नाही दोन मुलांनी सांगितलं मी कधीच कॉन्ट्रॅक्टर भांडवळीत पडत नाही कॉन्ट्रॅक्टर मला नॅशनल हायवेचे देशामध्ये या दोन बहिणींचा का कॉन्ट्रॅक्टरला कधीच त्रास झाला नाही म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टर नेहमी म्हणतात की या दोन बहिणी विचारतच नाही आम्ही फक्त क्वालिटीच्या कामाचा विचार करतो मग आम्ही सगळ्या गोष्टीत क्वालिटी देतो विकास करतो राज्य करत असताना नम्रपणे वागतो सगळ्या लोकांशी मिळून मोसून वागतो भेदभाव करत नाही सकाळी उठल्यापासून मध्यरात्रीपर्यंत कष्ट करतो ह्या सगळं करत असताना या बीड जिल्ह्याच्या वाडी वस्ती तांड्यापर्यंत रस्ते विकास देत असताना आधी जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात पंचवीस असताना जवळमुक्त शिवाराच्या बंधाळे बांधत असताना हा दुष्काळ मुक्त जिल्हा करण्यासाठी टँकर मुक्त जिल्हा ठेवण्यासाठी रात्र दिवस कष्ट करत असताना मला सांगा मी कधी चुकले का मी कधी भेदभाव केला का एखाद्याला बोलता आलं नसेल एखाद्याचा फोन खरंच उचलला गेला नसेल कारण बिना कामाचेच लोक फोनवर सतत अवेलेबल असतात ज्याला काम असते बैठक असते त्याच्याबद्दल मी क्षमा मागते एखाद्याचं बोलणं झालं नसेल एखाद्याच्या कदाचित मी लग्नाला पोचू शकले नसेल एखाद्याच्या घरी मी नाही जाऊ शकले असेल पण ते सव्वा शंभर टक्के प्रेथांनी मी पूर्ण केलेला आहे येऊन गेला गाठी बटी आणि संपर्कामध्ये मी प्रथम त्याची बरोबर कधीच करू शकणार नाही पण विकास काम करत असताना मी प्रत्येक क्षम विकासाचा हा तुमच्या समर्पित केला कारण माझा बाप भरल्या ताटावरून गेला विकास करत असताना झट ने के या या विकास केला कारण सहाव्या दिवशी शपथ घेतल्यानंतर माझा बाप या दिवशी सत्कार करायला येणार असणारा माझा बाप त्याला ह्या हाताने मला आगली द्यावा लागला म्हणून मी झपाटल्यासारखा विकास केला विकासाला मत असते तर मी कशाला घरी बसलो असते अफवांना मत आहेत समाजाला मत आहेत खोट्या बातम्यांना मत आहेत न्यूज चॅनलनी लावले वृत्तपत्रांनी लावलेल्या कुठल्याही बातमीवरून जे मत बनत त्याला मत आहे पण मला सांगा मी ग्रामीण विकास मंत्री होते ग्रामपंचायत विरोधात माझ्या पन्नास टक्के तरी असतील पण तुम्हाला मी सस्पेंड सदस्य करायचं कधीतरी पाप केलं का जा चे चे सभापती होते त्या खात्याचे मंत्री म्हणून काम केलं शिक्षकांनाच माहिती आहे की कि किती त्यांची पिरवणूक झाली पंधरा पंधरा लाख रुपये बदलीला लागत होते है। या पंकजा मुंडे एका बटनावर बदल्या आणून ठेवल्या सर्व जाती धर्माच्या शिक्षकांना एका बटनावर या शिक्षकांचे संसार वाचवले साडेसातशे कोटी राजे पगार थकीत होता एका ब तो पगार झाला आता मला विचार करा पंधरा लाख रुपये प्रत्येक बदलीचे आणि या साडेसातशे कोटीवर मला माहित पण नाही काय टक्केवारी असते वर कुणाला तरी मला गोड वाटले नसते का माझं घर बनून ठेवलं असतं मला गोड वाटलं नसतं का काय विमा घेतला रो तुम्ही नाही शोभ आण हे टोपी आले सगळे शेतकरी आहेत हे नाही दादा किती विमा नाही दिला किती दिला विमा दोनशे त्र्याण्णव कोटी मला मोदीजींच्या हस्ते पुरस्कार मिळाला विमा अनुदान डीसीसी बँक पाचशे कोटी बँक बँक नस्यात आणून चालवली पण राजकारणा सगळं या राजकारणामुळे आपण पाच वर्ष पाहिले पण त्याच्या ताई स्वतः मुख्य पदावरून असताना खरं सांगा माझे नुकसान झालं का तुमचं खरं सांगा खरं सांगा रात ठेवसा माझं काही नुकसान नाही झालं माझ्या जीवनामध्ये आता नुकसान व्हायचं काही राहिलंच नाही का माझ्या आयुष्यात व्हायचं राहिले नाही जगातले जेवढे असतात ते सगळं माझे झालेले आहे माझ्या कारखान्याला एवढा अडचण सामना करावा लागला माझा कारखाना बंद झालेला आहे याला हिनवण्यापलीकडे उमेदवाराकडे दुसरा मुद्दा नाही पण मी वचन देते या दुसऱ्याला मी डायलर पेटवणारा मी तुम तुमच्या सगळ्यांना मी उस्नेना राहे पार्कना बंद झाला असेल नुकसान तरी काता आणि गरिबाचे पैसे खाल्ले नाही अरे हे दे ना हे चंदी का हे दे ना खूप कास्तानाला चांगली गेलीय तुमची लोक सगळे जे एक रुपयाने माझ्या स्वतःच्या अकाउंट मध्ये वर्षापूर्वी माझ्या अकाउंट मधून पगार केला आणि कागद दाखवते स्वतःच्या मधून कारखान्याच्या सहकारी कारखान्याच्या माच म्हणजे पगार करणारी ही एकटीच लेख असेल तरीच मी पैसा हे माझ्यासाठी मिळ नाही का माझ्या लेकराला अरे मल्ला मी सांगितलं या उस्तोर कामदारांनी माझ्यासाठी अकरा कोटी जमा केले तुम्ही माझ्यावर कर्ज केलं मी अरे मला सांगितलं तुझ्या आधी त्यांचा अधिकार माझ्यावर तुझ्या आधी हे लोक लेकर यांचं जीवन बघायला माझं कर्तव्य मला लोकसभेला जायचंय अशी काही मी कुठे अर्ज घेऊन गेले नव्हते उमेदवारी मागायला दहा ठिकाणी मला माझ्या नेत्यांनी आदेश दिल्यामुळे मी उभी राहिलंय माझी इच्छा होती प्रितांताईची हॅत्रिक व्हावी पण मला माहित नाही मी तिची काय इच्छा होती राजे ने ने ता चारा चारा ना ना चार तारखेला मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार मी केलाय तुम्ही होता तो काय तुमचं माझं मागच्या जन्मीचं रक्ताचं नातळ मला माहित नाही नेहमी धावून येतात त्या दिवशी माझी आई गळाकडून पहिल्यांदा कुणाच्या वडील असेल तर लेख म्हणून ज्याच्यावर प्रेम केलं त्या आमच्या राजेंच्या गळाकडून माझ्या आई लाटूंच्या आणि पूर्ण माझ्या आई या खंडाला बनून जर कोणी आणला असेल अंतिम संस्काराच्या जागेवर तर या राजा माणसाने मनाच्या राजा माणसाने आणलेलं माझ्या बाजून आला किती शांत झाले माझ्या डोक्याला सगळे विरोधात प्रचार करणारे लोक आज माझा प्रचार करत पण राजे काही लोक त्या क्षणी ज्या दिवशी बाबा गेले त्यापासून आजपर्यंत जशाला तसेच आज माझ्या डोक्या आहेत त्यांच्यासाठी मला काम करायचं वर्ष मी काम केलं काय काय प्रचार चाललाय काफीट करून दिले का समोरच्या उमेदवारांनी मत पडते मला काय नाही पडत मी गेलो का कुठल्या मी कोणाला नाही अरे पण तुम्ही तर राजकारणामधून निवृत्त त्या बाजूला राहायचं पडले हळूहळू हा प्रचार कधी कधी मला वाटलं समोरच्या उमेदवारीच्या पारड्यात पडण्याचा प्रयत्न काय करायचं अनेक लोकांनी काही लोकांना या राज्यामध्ये सतत बोलून दिलंय मग काही लोकांनी एखाद्या वेळी सत्तेत झालं तर काय बिघडतंय अनेक राज्यामध्ये मी खासदारांच्या प्रचाराला गेले सर्व मराठा समाजाचे खासदार आहेत काही तुम्ही आला तर सीट पक्की म्हणतात मग एखाद्या मराठा समाजाच्या वर्गाने या खासदाराला बनवलं तर काय बिघडलं ज्याला ज्याला आतापर्यंत मंचावर एकही माणूस असा नाही ज्याला पहिल्यांदा गुलाल मुंडे साहेबांनी लावला नाही ते मी उपकार शकत नाही माझी कोणी पात्रता पण नाही माझं बोलणं काम पण नाही पण ज्या पाात धर्म कधी होतो पण ना होतो काँग्रेस आणि भाजपची देशाचा एवढा मोठा मंत्री होऊन एवढा विकास केला जात देशामध्ये जातात खासदार होते भारतीय जनता पार्टीचे सर्वांना बरोबर देर, घेऊन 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 आज सगळ्यात मोठी पार्टी जगातली झाली आहे आज आमच्या या पार्टीमध्ये मला कळत नाही की पार्टीचे निवडणूक कधी जातीवर आमदार केला असं जातीवर नाही ज्या समाजात माझा जन्म झाला मुंडे साहेबांचा झाला त्या समाजात दोन लोक झाले असतील पण का मुंडे साहेब एवढे लोकांच्या रात त्यांच्या जर मी नाही धनु आम्ही सगळे एका म्हणजे पण काय सगळे आहे प्रत्येकामध्ये का, का माझ्यावर जास्त काकण तुमचं प्रेम असेल मला सोडून गेला नाही का आता आमचे कर्तव्यकील आले थोडे नुसले होते ते आणि पुन्हा ते आरक्षणाच्या चळवळीत पुढे गेले होते एकदम हे सगळे त्यांची टीम आली त्यांनी म्हणले काही काल जाती म्हणले आम्हाला तुमच्या नाही आम्हाला मुद्द्यावर मत, मत मागले नाही तर जातीच्या मागत असेल तर आम्हाला जेव्हा आमचा ऊस लागला होता तेव्हा आमच्या मुंडे साहेबांनी आमचा सा ऊस नेला होता काही तुम्ही फक्त कालखाना सुरू करा हो आम्ही करू आता आडस्कर साहेब आहेत मंचावर साहेब म्हणजे मी आमचे संभाजी पाटील सॉरी मला वेळ घालवायचं नव्हतं मी आपल्या बुद्धाला सुरू केलं हे सगळ्या प्रचारासाठी माझ्या आलेले आहेत आमचे उमेदवार राहिलेले आमचे किरण पाटील विधान परिषदला उभे होते त्यांच्यासाठी मी पूर्ण विधान परिषदला प्रचार केला त्या आज याच मंचावर आहेत काय केलं मी त्यावेळी काय केलं नाही का म्हणलं पाटील उडवले म्हणून प्रचार नाही करायचा असं आहे संभाजी पाटील यांच्या मातोश्रीला पहिल्यांदा तिकीट मुंडे साहेबांनी दिलं संभाजी पाटील यांना काँग्रेसमधनं आणून पहिल्यांदा तिकीट मुंडे साहेबांनी दिलं युवा मोर्चाचं अध्यक्ष केलं खूप माया लावली या परिवाराला हे सगळं कसं झालंय असं हे व्हायला नाही पाहिजे मला आता प्रचार येऊया पाटील घसरला कि एका माणसाने सांगितलं की या मतदारसंघाच्या दक्षिणेला परोये आणि दक्षिणेला पडवय म्हणजे पुरवलं काय मिशूर पण खाय म्हणे मिशूर पण खाय मिशूर पण खाय राक्षस आहे काय केलं मी असं ही शब्द तुमची भाषा ही आम्हाला बोलायची तुमच्या बोलायचे कोणता अमाजा मराठा बांधवांनी सांगा मिसूर पण खाय हे बोलायची पद्धत लेखी माझ्या माउलात असल्या ही भाषा तुमची अरे तुम तुम्ही विसरला या देशाच्या दक्षिणेला लंका म्हणणार ना तुम्हाला लंका दिसते का तुमच्यामध्ये रावा ना या देशाच्या लक्ष दक्षिणेला काशी आहे काशी काशी विश्वनाथ आहे मी का का काही अवलक्षण करणारे माणूस नाही मी जिथे जाईन तिथे विकासच करेन पण काय ही, ही पद्धत आहे माझ्या बापाच्या चाळीस वर्ष राजकारणात जिजले पण कुणाला अडके शब्दांनी बोलले नाही अजून ना समजा अंधरद्वारे याकडून एखादी शब्द निलो काही टीका करून मी कधी माझ्या शत्रूवर देखील टीका केले नाही कधीला करण्याचं काम जर तुम्ही करत असेल तर ते तुम्ही नाही दिलं पाहिजे मी निवडूनच येणार ज्यांना मत नाही द्यायचे सांगितले त्यांचे मत नाही मिळणे तरी निवडून येणार माझी इच्छा माझी इच्छा आहे की माझ्या गुलाल लावलेला माझ्या निवडणुकीमध्ये सर्वजण आनंदाने गुलाल लावले ते माहिती तुम्हाला आम्ही गुलाल लावून त्याच्या आधी आम्हाला तुमचा निकाल आजच पट्ट्यावर आहे तुम्ही खासदार बहलोच आता मी दिल्लीला तुमच्याबरोबर आहे आणि तुमच्या पत्नी माझ्या फार खास मैत्रीण आहेत त्यामुळे त्यांना खूप टेन्शन आले मी महिला दिल्लीला येणार आणि मग भावाला मी खूप म्हणजे हक्का म्हणणार हे खातो त्या सकाळपासून पाणी नाही पुरणे तुम्हाला बघितलं माझं पोट भरलं तुमचा विजय बघितला माझं पोट भरलं नाही सांगायला हे आज आले तसे दर निवडणुकीला राजे येतात साहेबांपासून हे ये परंपरा अरे त्यांच्या घरात मी गेलो छत्रपतींच्या मंदिरात माझ्या हातांनी त्यांनी देवाची पूजा केली कुठल्या जगातील बीड लोक अरे माझ्या राजांच्या गोपीनाथ मुंडेचा फोटो लावलेला आहे त्यांच्या सो सोबत अरे करे हेच खरे छत्रपतींचे विचार आहेत छत्रपतींचे हेच खरे विचार घेऊन जे येथे आले ते आम्ही सगळ्या चाकी धर्माचे माणसं आहेत हे आमचे मत आहेत या मतावर तुम्ही निवडून आलात हे कुणाचे मत आहेत कुणाच्या हत्याचे झाले मग त्याचा जो त्याचं भलं करेल मी भलं करेन असं वाटतंय का वाईट करून असं वाटत का, का। खासदार तुम्हाला जो पाहिजे तो करेल पंकजा मुंडे त्याच्यासाठी सांगता मदत करेल मी पहिल्याच दिवशी डिक्लेअर केला निवडणुकीचा काम करताना की पुढच्या लोकसभेला मी माझ्यासाठी मतदान बघायला येणार नाही तुम्ही म्हणताय त्याच्यासाठी मदत पण यंदा माती खाऊ नका कारण मोदी प्रधानमंत्री होणार होणारे साडेतीनशे खासदारांमध्ये जाऊन बसायचं आहे आणि तुम्हाला एक सांगतोय या निवडणुकीचा या उमेदवाराची मानसिकता पराभवाची आहे यांना पराभव दिसत होता यांनी सांगितलं मला माझं गावाला लढायची म्हणून मी लढतोय स्वतःच प्रेसमध्ये सांगितलेलं आहे मग त्यांना मतदारांना भेट पाहिजे त्याच्या आरक्षणाचा मुखवटा घालून जर कोणी मतदार मागत असेल तर तुम्ही यावेळी पडू नका त्यात मतदार तुमचं आरक्षण मिळणार विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी या आरक्षणात शिक्का मोर्तक लागणारा आचारसंहितेमुळे आमच्यात आहे आणि या आरक्षणात शिक्का मोर्तक लावणारं सरकारच तुमच्या पाईच आहे तर तुम्हाला काय बांधणे अरे तुम्हाला पुन्हा काय पाहिजे सर्टिफिकेट पाहिजे कशाचं पाहिजे कशाचं पाहिजे सर्टिफिकेट तुम्हाला मार्च ओनला मला नव्हती कोण कोणतं सर्टिफिकेट कोण दू पाहिजे म्हणजे काय आणि मग मी तुमची निडर नाही का मग मी नाही का <laughs> अरे काय कुठल्या जमान्यात वावरतोय आपण गांधी परिवाराला एवढे वर्ष लोकांनी डोक्याला घेतले किती मत आहेत त्यांचे बाळासाहेब ठाकरे या माणसांनी हिंदुत्वाचं राजकीय रक्षण करण्यासाठी पक्ष म्हणून उभारला शिवसेनेसारखा मोठा पक्ष उभारला मला सगळ्यात जातीवर जर गेला असतं एवढा मोठा माणूस झाला असता मुंडे साहेबांसारखा माणूस एवढा मोठा झाला असता जे लोक तुम्हाला मागास विचारांकडे येत आहेत त्यांच्या मागे राहू नका आताच लेकर लागले मराठा समाजाचे त्याच आरक्षणातून आता एनपीएसईच्या परीक्षेला त्यांना आता लाभ देतात ए जो प्रमाणे सी मला वादावून दिले चालले ना अरे तुम्ही मला हे विषय एवढं महत्वाचा नाहीये हे तरी मी झाल्यावर बोलते लागावलत ना मग काय प्रॉब्लेम आहे मग तुम्हाला आताच कारण काढायचं बघा बाबा माझा बॉयलर पेटणार आहे दसऱ्याला मला वाटत राजेंनाही बोल अजून कोणी मंत्री झाले तोपर्यंत कोणतं त्यांनाही तो बोल आणि आम्ही बॉयल पेटवू या गोयलावला पेटवल्यानंतर तुम्हाला विना काट्याचा ऊस मिळायचा असेल तर वैदिना तुमचं स्वागत करतो

तुमची लेख आहे मी तुमच्या लेखीवर जर कोणी नुसतं बघितलं वापरा नजरेने देय काढून हातात द्यायची क्षमता तुमच्या लेखीमध्ये मला मला माझा माझ्यासाठी राजकारण ही मजबुरी असेल पण माझं चरित्र माझं वागणं माझे नीतीमत्ता हे माझ्यासाठी मजबूतीने करणं माझ्यासाठी आवश्यक आहे त्यामुळे मी जेव्हा येते तेव्हा मी योग्यच करेन अयोग्य काही करणार नाही हे तुम्हाला माहिती आहे माझ्या पाठीशी आशीर्वाद ठेवा धन्यवाद